हम सब आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही. आवाज दो, आवाज दो. जी आर आमच्या हक्काचा, जी आर आमच्या हक्काचा. हम सब, हम सब. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने प्रचंड असं धरणे आंदोलन या ठिकाणी गेल्या नऊ तारखेपासून चालू आहे आणि या धरणे आंदोलनासाठी उपस्थित असलेले सन्माननीय कृती समितीचे सर्व सदस्य आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक. आता तुम्ही तीन ते चार दिवसापासून ऐकता तेच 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 भाषण, बरोबर आहे? पण तुम्हाला महत्वाचं काय आहे, जी मानधन वाढ केलेली आहे, जे आश्वासन दिले त्याचा फक्त आम्हाला काय करा, जी आर द्या, आम्हाला दुसरं काही नाही, जी आर पाहिजे. जवळजवळ आज बारा जानेवारी पासून तुम्ही संपामध्ये मानधन आहे का? किती किती महिने झाले मानधन नाही तुम्हाला? तीन तीन चार चार महिने झाले मानधन नाही. आज या ठिकाणी तुम्ही आलात, रोजचा खर्च किती आहे? रोजचा खर्च पाचशे हजार रुपये खर्च आहे रोज दररोज. कुणाकडून पैसे उसने आणायचं, कुणाला पाठवा मागायचं, दररोज म्हणजे अवस्था इतकी बेकार आहे. या मीडियाने दाखवायला पाहिजे की रात्री अशा कार्यकर्त्याची अवस्था कशी आहे, कशा बसते, कशा जेवतात. शासनाला काही काळजी कर काळजी नाही. आणि शासनाने सांगायचं की ठाणे इथे आम्ही पंधरा हजार लोकांची जेवणाची व्यवस्था केली. अशा चुकीच्या बातम्या कुणी देऊ नये. नसता संघटनेमार्फत त्यांच्याकडे बदनामी केली म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, एवढं लक्षात ठेवावं याचा पत्रकारांनी. कारण याच्यामध्ये आम्ही प्रत्येक जण अशा.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.